शेतीचा जर विचार केला तर आज स्पष्टपणे असे म्हणता येईल की शेतीला भविष्यात काहीही भविष्य नाही, भवितव्य नाही. कुणाला काय वाटते, कुणाचं काय मत आहे त्याच्याशी मला फारसं देणं घेणं नाही, पण एकंदरीतच मागील अनेक वर्षांचा जर विचार केला तर आज स्पष्टपणे जाणवतं की शेतीला यानंतर फारसं भवितव्य नाही. पुढील 10-20 वर्ष म्हणा, 30-40 वर्ष म्हणा, किंवा तुम्ही आम्ही हयात असेपर्यंत म्हणा, शेतीचे प्रश्न सुटतील असे कुठेही लक्षण या क्षणी तरी कुठेही लक्षण दिसत नाहीत. शेतीबद्दल काहीही फारसं सकारात्मक होताना दिसत नाही आणि यासाठी आज आपण विचार करणार आहोत की शेतीचे पुढचे भवितव्य काय आणि आपण कुठल्या मार्गाने जायला पाहिजे. नमस्कार मंडळी, शेतकऱ्यांच्या चावडीवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज 12 डिसेंबर 2024. आज युगात्मा sharad joshi यांचा पुण्यस्मरण दिन आणि या दिवशी जर शेतीविषयी जर बोलायचं असेल तर मला वाटतं ते प्रत्येकाने अत्यंत प्रामाणिकपणे, ज्या प्रामाणिकपणे sharad joshi जगलेत, त्यांनी विचार मांडलेत, शेतकऱ्याची चळवळ उभी केली, त्याच प्रामाणिकपणे आपण आपल्याला जे वाटतं ते स्पष्ट स्पष्ट बोललं पाहिजे. युगात्मा शरद जोशींनी पूर्ण आयुष्यामध्ये बनवाबनवीची भाषा वापरली असे मला कधीही जाणवले नाही. कुणाला आवडेल, कुणाला आवडणार नाही, कुणाला रुचेल, कुणाला रुचणार नाही असा कधी त्यांनी विचार केला नाही. या उलट शेतीचं दुःख काय आहे ते मांडताना आणि त्याचे उपचार, त्याचे इलाज सुचवताना त्यांनी त्यांचं प्रामाणिक मतच मांडत राहिले आणि त्याचे परिणाम त्यांना भोगावे लागले, हे आपण पाहिलेलं आहे. मंडळी, मी आधीसुद्धा म्हटलंय की येणारा काळ शेतीसाठी फारसा अनुकूल नाही. याचं कारण आहे, गेल्या 40 वर्षाचा जर हिशोब केला, त्याच्या आधीचा काळ जाऊ द्या, पण 40 वर्षाचा हिशोब केला, विचार केला तर आपल्याला स्पष्टपणे असं दिसतंय की शेती दिवसेंदिवस आणखी खोल दरीकडे जात आहे. चांगले मार्ग निघण्याऐवजी, त्यातून काहीतरी चांगले पर्याय निर्माण होण्याऐवजी शेतीमध्ये आहे तेच पुढे चालणे, तेच पुढे रेटणे या तऱ्हेचा एकंदरीत कार्यक्रम सुरू आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काही दिवसात, येणाऱ्या काही वर्षात किंवा तुम्ही हयात असेपर्यंत किंवा मी हयात असेपर्यंत शेतीचा प्रश्न सुटेल आणि शेती करून कुठल्याही मनुष्याला सुखाने आणि सन्मानाने जगता येईल असे मला तरी आजच्या क्षणी वाटत नाही, कारण तशी काहीही चिन्ह दिसत नाहीत. नुकतंच इलेक्शन झालं, तुम्ही त्यामध्ये पाहिलं, त्या एकंदरीतच निवडणुकीमध्ये कुठेही शेतकरी हा केंद्रबिंदूमधून मध्यभागी मुद्दा नव्हता, केंद्रस्थानी मुद्दा नव्हता. ज्यांना मतं पाहिजे होती त्या पक्षांनी थातूर मातूर काहीतरी गोष्टी सुचवल्या, कारण त्यांना मतं पाहिजे होती म्हणून त्यांनी कर्जमुक्ती म्हटलं, अजून काही म्हटलं, हमीभाव देतो म्हटलं, चांगले भाव देऊ म्हटलं, बरंच काही म्हटलं, पण ते त्यांनी म्हटलं कारण त्यांना मतं पाहिजे होती. पण या समग्र देशामध्ये आमचे जर प्रश्न सोडवणार असेल, जर आमच्या शेतीचा प्रश्न सोडवणार असेल तर आम्ही तुम्हाला मतं देऊ असं म्हणणारा या देशात कुणीही मतदार मला दिसला नाही. आणि याचा अर्थ सरळ आहे का शेतकऱ्यामध्ये जी जागृती, प्रबोधन, जनजागृती व्हायला हवी होती ती काही अजूनही पुरेशा प्रमाणात झाली नाही. sharad joshi 1980मध्ये त्यांनी त्यांचं काम सुरू केलं, त्यांनी विचार मांडलेत. आज जवळजवळ 45 वर्षे व्हायला आली, पण अजूनही शेतकऱ्याला ताठ मानेने जगावं असं काही कुठे वाटते असं मला दिसत नाही. मग पुढे काय केलं पाहिजे, यावर पर्याय काय? मला जर कोणी प्रश्न विचारला तर मी असंच म्हणेल, शेती करून काहीही पर्याय नाही. मग काय केलं पाहिजे? मी कधी कधी स्पष्ट बोलताना सरळ सरळ बोलतो की शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून जगण्यापेक्षा शेतकऱ्यांना लुटून जर जगलात ना तर निदान तुमचं आयुष्य तरी सोन्याचं होईल.
नाही आवडणार कुणाला, मान्य आहे, पण हे वास्तव आहे. जो शेतकऱ्याच्या मदतीला जातो त्याला हा शेतकरी गर्तेत गाडतो, त्याला गाडून टाकतो. आणि जो शेतकऱ्याच्या मानेवर लाथ देतो, डोक्यावर लाथ देतो, त्याला डोक्यावर घेऊन नाचतो. ही जर एकंदरीत शेती समाजाची वर्तणूक असेल, ती त्यांची जीवनशैली असेल, तीच त्यांची विचारधारा असेल, कालपर्यंत होती तर हरकत नव्हती, पण तो जर पुढे बदलायला तयार नसेल तर निसर्गाचा नियम, सगळी पुस्तकं फेकून द्या, अर्थशास्त्र बाजूला फेका, इतिहास बाजूला टाका, फक्त निसर्गशास्त्र पहा. निसर्गशास्त्र काय सांगते? जो जगेल तो टिकेल, ज्याच्या बहुत ताकद असेल तो टिकतो. हा सरळ सरळ सृष्टीचा नियम आहे. आणि शेतकरी काही स्वतःहून स्वतःच्या मर्जीने सन्मानाचं जीवन मागायलाच तयार नाही. 1500 रुपये दिले तर त्याची बायको खुश होते, धडाधड शिक्के मारायला लागते. तिच्या घरचं सोयाबीन 50,000 रुपयात लुटून नेलं, कापूस लुटून नेला, त्याने येणारा 1 लाख रुपयाचा तोटा घरात आला, त्याचं कुणालाही देणं घेणं नाही. पण कुणी जर 1500 रुपये देणार असेल, 2000 देणार असेल, 500 रुपये जरी देणार असेल तर त्याला ठपाठप शिक्के मारणारी ही जमात, या जमातीला फारसं चांगलं भवितव्य नाही, हे मी सांगायची गरज नाही, ही निसर्ग सांगतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. आता आपण दुसऱ्या भागाकडे वळू. मग काय केलं पाहिजे? याचं उत्तर युगात्मा sharad joshi ंनी 1992मध्ये देऊन ठेवलंय, 89च्या दशकात देऊन ठेवलंय. आणि त्यांनी त्या काळात असं म्हटलंय की भीक नको घेऊ घामाचे धाम. त्यापूर्वी म्हणायचे भीक नको हवे घामाचे दाम, आणि नंतर म्हणाले भीक नको घेऊ घामाचे दाम. म्हणजे जे काही मिळवायचं ते आपण आपल्या बळावर मिळवूया. त्यांनी मग चतुरंग शेतीचा कार्यक्रम दिला. काय सांगितलं? शेतकऱ्यांनी 4 तऱ्हेने शेती करावी: सीता शेती, माझघर शेती, व्यापार शेती आणि निर्यात शेती. या 4 मार्गांनी जावं. आणि या 4 मार्गांनी गेलं तर त्यांनी जरी म्हटलं नसलं तरी त्या बोलण्याचा अर्थ स्पष्ट आहे. निदान जो कर्तबगार आहे, निदान ज्याच्यामध्ये काही कुवत आहे, निदान ज्याच्यामध्ये काही पात्रता आहे, तो तरी शेतीच्या बळावर किंवा शेतीच्या आसऱ्यानं काहीतरी चांगलं आयुष्य जगू शकेल. त्यांनी हा कार्यक्रम दिला. मग आता काय केलं पाहिजे? तर आता आपण त्या मार्गाने गेलं पाहिजे जो मार्ग युगात्मा sharad joshi ंनी 1992मध्ये दिला. परत एकदा सांगतो, सीता शेती, माझघर शेती, व्यापार शेती आणि निर्यात शेती. मंडळी, आज 12 डिसेंबर sharad joshi ंचा पुण्यस्मरण दिवस. या दिवसापासून आपल्या या शेतकऱ्याच्या चावडीवर आपण नवीन एक सिरियल सुरू करत आहोत आणि या सिरियलच्या माध्यमातून शेतीमध्ये भविष्यात काय केलं पाहिजे, कुठले मार्ग अवलंबले पाहिजे, कुठल्या मार्गाने गेलं पाहिजे याविषयी आपण चर्चा करणार आहोत. शक्य झालं तर दर आठवड्याला, जर मला शक्य झालं नाही तरी अधूनमधून कधीतरी अशी आपण ही सिरियल चालवणार आहोत. आज आपण जिथे आहोत हा आहे ॲग्रिसन Farmer Producer company limited यांचा नियोजित प्रकल्प. हा प्रकल्प कसा उभा झाला, ही संस्था कशी स्थापन झाली याविषयी आपण पुढील भागामध्ये सविस्तर चर्चा करू आणि पुढील मार्ग काय काय आहेत याचा वेध घेत राहू. काही बाबी मी तुम्हाला सांगेल, काही बाबी तुम्ही मला सांगाव्यात. आम्ही सुद्धा या प्रक्रिया उद्योगामध्ये तसं नव्यानेच प्रवेश करतो आहोत, त्यामुळे काही बाबी मला तुमच्याकडून पण समजून घ्यायच्या आहे, ज्या मला गवसल्या त्या मी तुम्हाला सांगायच्या आहेत. कंपनी कशी स्थापन करायची, तिची एकंदरीत पद्धत कशी, ती कशी स्थापन होते, कुठे स्थापन होते, काय खर्च येतो, पुढे प्रोजेक्ट कसे घ्यायचे वगैरे वगैरे आपण या सविस्तर सिरियलमध्ये पुढे चर्चा करणार आहोत. तूर्त एवढेच, भेटूयात पुढल्या वेळेस. धन्यवाद.